नमस्कार, आज आपण करणार आहोत 10 मिनिटाचा योगा फ्लो, जो खास करून संधिवात आणि सांधेदुखींसाठी आराम मिळण्यासाठी आहे. चला तर मग पाहूयात. सूक्ष्म व्यायामापासून सुरुवात करणार आहोत. त्यासाठी सुखासनात बसायचं आहे. दोन्ही हात पुढे घ्यायचे आणि दोन्ही हातांच्या मूठ बंद करायचे आणि ओपन करायचे. 5 वेळा कंटिन्यू करूयात. रिलॅक्स. या ठिकाणी अँकल रोटेशन्स करायचे आहेत. क्लॉकवाईज 5 वेळा, अँटी क्लॉकवाईज 5 वेळा. या एक्सरसाइजने जॉईंट स्ट्रेच होण्यास मदत होते. रिलॅक्स. दोन्ही हात खांद्यांवरती, खांद्यांचा गोल राऊंड. क्लॉकवाईज 5 वेळा. या एक्सरसाइजने खांद्यांचे स्ट्रेच होण्यास मदत होते. रिलॅक्स. सावकाश थांबायचे. मानेला अप अँड डाऊन करूयात. Side to side. Relax. सावकाश थांबायचे. सुरुवातीला आपण सांधेदुखी होण्यामागचे काही मुख्य कारण बघूयात. त्यातलं पहिलं कारण आहे वय वाढणे. वयानुसार हाडांमध्ये कॅल्शियमची कमतरता जाणवते आणि सांध्यातील गादीसारखे आवरण झिजायला लागते, त्यामुळे घर्षण वाढून वेदना होते. दुसरं आहे लठ्ठपणा. वजन जास्त असल्याने पाठ, कंबर आणि गुडघ्यांवरती ताण पडतो, त्यामुळे सांध्यांची झीज वेगाने होते. तिसरं आहे चुकीची जीवनशैली, जसे की व्यायामाचा अभाव, बराच वेळ एका जागी बसून राहणे, चुकीचा आहार. चौथा आहे जुनी इजा, जसे की पडणे, अपघात, फ्रॅक्चर हे पुढे जाऊन सांधेदुखी होण्यास कारणीभूत ठरते. पाचवा आहे आजार, RA, जो शरीराची रोगप्रतिकारशक्ती स्वतःच्या सांध्यावरती हल्ला करतो. गाऊट, जो शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढल्याने सांध्यामध्ये वेदना आणि सूज निर्माण करतो. तिसरा आहे OA, ज्यामध्ये हाडांची झीज होऊन वेदना होते. सहावं आहे कॅल्शियम, व्हिटॅमिन डी व इतर पोषक तत्वांची कमतरता. कोणकोणता आहार घेतला पाहिजे हे आपण लास्टला पाहणार आहोत, तर सर्वांनी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. सातवं आहे हवामानातील बदल, त्यामुळेही सांधेदुखी होऊ शकते. चल आसनांना सुरुवात करूयात.
पहिलं आसन आहे टेबल टॉप स्ट्रेच. त्यासाठी दोन्ही हातांवरती आणि दोन्ही गुडघ्यांवरती यायचंय या पद्धतीने. या ठिकाणी उजवा हात डाव्या हाताच्या मधून घेऊन जायचा आहे. खांद्यांना पूर्णपणे मॅटवरती टच करायचंय. डावा हात समोर जेवढा होईल पॉसिबल तेवढा घेऊन जायचा आहे. वरच्या दिशेने पाहायचं आहे आणि ह्या स्थितीमध्ये काही सेकंदासाठी होल्ड करायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे. ह्या आसनामुळे हात, खांदे व गुडघे रिलॅक्स होण्यास मदत होते. रिलीज. सावकाश वरती यायचंय. दुसऱ्या बाजूने करूयात. डावा हात उजव्या हाताच्या मधून घेऊन जायचा आहे. खांद्यांना पूर्णपणे मॅटवरती टेकवायचंय. उजवा हात पुढे घेऊन जायचा आहे. वरच्या दिशेने पाहायचंय. काही सेकंद होल्ड करूयात. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. काही वेळ अजून. रिलॅक्स. सावकाश वरती यायचंय. रिलॅक्स करत पाठीमागे जायचं आहे. वज्रासनात येऊन बसायचं आहे. येऊन वज्रासनात बसायचं आहे. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. खांद्यांना रिलॅक्स सोडायचा आहे. पुढचं आसन, दुसरं आसन करूयात, मंडूकासन. त्यासाठी दोन्ही हातांची या पद्धतीने मूठ बनवायचे, अंगठ्यावरती ठेवायचा आहे. हा दोन्ही हात नाभीजवळ घेऊन जायचे आहेत. त्या ठिकाणी प्रेस करायचे आणि श्वास एकदा मोठा घ्यायचा आहे. श्वास सोडत पुढच्या दिशेने खाली झुकायचं आहे. त्या ठिकाणी प्रेसच करून ठेवलेला आहे. डोकं खाली मॅटवरती टेकवायचं आहे. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. होल्ड करायचं आहे.
या आसनाचा फायदा आहे गुडघे, कंबर व पाचन सुधारण्यास मदत होते. काही सेकंद होल्ड करूयात. नॉर्मल श्वास घेत राहायचं. रिलॅक्स. सावकाश वरती यायचं. हातांना रिलॅक्स करायचंय आणि नॉर्मल श्वास घेत राहायचंय. रिलॅक्स. थर्ड आसन आहे कॅमल पोज. ती दोन्ही गुडघ्यांवरती यायचंय. या पद्धतीने दोन्ही हात पाठीमागे घेऊन जायचे, टाचांना पकडायचं आहे आणि मानेला पाठीमागच्या दिशेने खाली झुकवायचं. या स्थितीमध्ये काही वेळ होल्ड करायचा आहे. याने पाठ, खांदे आणि गुडघे लवचिक होण्यास मदत होते. काही सेकंद होल्ड करायचं आहे. रिलॅक्स. सावकाश वरती यायचंय. खाली वज्रासनात येऊन बसायचं आहे. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. कॅमल पोज ज्यांना करणं पॉसिबल नसेल त्यांनी एकदा हिप्सला वरती उचलायचं ह्या पद्धतीने, पाठीतून खाली झुकायचं आहे, परत खाली यायचं आहे. पाठ दुखत असेल तर पाठीला सपोर्ट द्यायचा आहे. वरती जायचं आहे, थोडंसं पाठीमागे जायचं आहे, परत खाली यायचं आहे. कंटिन्यू 5 वेळा करायचं आहे. रिलॅक्स. रिलॅक्स करायचं आहे. चौथा आसन आहे. चौथा आसन आहे टो स्ट्रेच. त्याच्यासाठी दोन्ही पायांना सरळ करायचं आहे.
या पद्धतीने पाठ सरळ ठेवायचे. श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊन जायचे, श्वास सोडायचा आणि हातांनी पायाचं बोट पकडायचा प्रयत्न करायचा. समोरच्या दिशेने पाहायचंय. ह्या स्थितीमध्ये होल्ड करायचंय. या आसनामुळे पाय, गुडघे आणि मांड्यांचे स्नायू मजबूत होण्यास मदत होते. काही वेळ होल्ड करायचंय. रिलॅक्स. सावकाश हात वरती घ्यायचे आणि हळूच हात खाली घेत रिलॅक्स करायचंय. या ठिकाणी दोन्ही पायांना मॅटवरती टॅप करायचंय. रिलॅक्स. एक लास्ट आसन आहे मकरासन. त्यासाठी खाली पोटावरती झोपायचंय. दोन्ही हात समोर घ्यायचे आणि डोकं खाली टेकवायचंय. रिलॅक्स करायचं ह्या स्थितीमध्ये काही वेळ. या आसनामुळे कंबर, पाठ आणि सांध्यांना आराम मिळतो. काही वेळ अजून रिलॅक्स. सावकाश उठून बसायचं आहे. डोळे बंद करायचे, रिलॅक्स करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही 2 ते 5 मिनिटं शवासनही घेऊ शकता. रिलॅक्स. सावकाश डोळे उघडायचे आहेत. आपण पाहणार होतो कॅल्शियम प्रोटीनयुक्त आहार कोणकोणता घेतला पाहिजे. हाड आणि सांधे मजबूत होण्यासाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी खूप गरजेचे आहे. प्रोटीनमुळे स्नायूंना ताकद मिळते आणि त्यामुळे सांध्यांना आधार मिळतो. तर कोणकोणता आहार घेतला पाहिजे? कॅल्शियमसाठी दूध, ताक, दही, पनीर आणि चीज. हाडांसाठी सर्वात उत्तम आहे तीळ, अक्रोड, मेथीदाणे, बदाम आणि राजगिरा.
दररोज सकाळी 15 ते 20 मिनिट व्हिटॅमिन डी घेण्यासाठी सूर्यप्रकाशात उभे राहा. प्रोटीनसाठी डाळी आणि हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. बोनस टिप व्हिडिओच्या शेवटी आहे. मित्रांनो, हा योगाभ्यास दररोज 10 मिनिटं केल्याने संधिवात व सांधेदुखींवरती मोठा परिणाम झालेला दिसून येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोनस टिप आहे संधिवात आणि सांधेदुखींसाठी घरगुती उपाय. पहिला उपाय आहे गरम पाण्याची पिशवी लावल्याने वेदना कमी होण्यास मदत होते. दुसरा आहे मेथीदाणे भिजवून खाल्ल्याने सांध्यांना फायदा होतो. तिसरा आहे हलका तेल लावून मसाज केल्याने स्टिफनेस कमी होण्यास मदत होते. नमस्कार, सबस्क्राईब.